आणि पिपरी गावामध्ये आज सकाळी जोरदार गारपीट झाली आहे. चांदूर बाजार तालुक्यातला गहू, संत्रा, कांदा आणि भाजीपाला पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं शेतकरी आता पुन्हा एकदा हवालदिल झालेत. टपोऱ्या गारा पडलेल्या दिसतात आणि हे चित्र अमरावतीतल्या चांदूर बाजारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे.
किती मोठी आहे. या साईजचे गार
अनिरुद्ध दवाळे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या बरोबर आहेत, जाणून घेऊया आणखी काही तपशील. अनिरुद्ध, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला दिसतोय, गारपीट झालेली आहे, मुख्यतः काय नेमकी परिस्थिती आहे?
अनुपमा, अमरावती जिल्ह्यामध्ये काल मध्यरात्रीपासून मोठ्या प्रमाणात पावसाला जी आहे ती सुरुवात झाली होती.
किती मोठी आहे.
मात्र आज सकाळी जर पाहिलं तर आज सकाळी सात वाजल्याच्या सुमारास अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील सुगाव आणि पिंपरीपूर्णा या गावामध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट जे आहे ते झालेलं आहे.
या साईजचे गारपीट
टपोऱ्या आकाराच्या ज्या गारा आहेत त्या पडलेल्या आहेत, त्यामुळे भाजीपाला, गहू, कांदा या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि या गारपिटीने शेतकरी जो आहे तो पूर्णतः हवालदिल झालेला आहे.
किती मोठी आहे. या साईजचे गार
या गारपिटीने काही प्रमाणात किरकोळ नुकसान सुद्धा गावामध्ये झालेलं आहे आणि त्यामुळं मोठा फटका या गारपिटीचा शेतकऱ्याला बसलेला आहे. आता सध्या इलेक्शनमुळे सर्व अधिकारी आणि कर्मचारी हे इलेक्शनमध्ये व्यस्त आहेत. मात्र आता या सर्व गारपीट आणि या सर्व गोष्टींचे पंचनामे व्हावे अशी मागणी गावातील शेतकरी आणि गावकरी करतात.
खरंय खरंय अनिरुद्ध, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
अनुपमा.
अनिरुद्ध दवाळे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते, अमरावतीतून ही माहिती देत होते.
किती मोठी आहे.
चांदूर बाजारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालाय, गारपिटीचा तडाखा या संपूर्ण भागाला बसलाय, टपोरे अशा या गारा पडल्यात, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
या साईजचे गारपीट.